पण ज्या मुलीला वेदना त्या वेदना विकृत काय असतात ह्या समजल्या पाहिजेत पण पाहिलं बीएनए नवीन तीन कायदे जेव्हा केंद्र सरकारने राज्यांमध्ये लागू केले तेव्हा या बीएनएच्या तिन्ही कायद्याच्या अंतर्गत अगदी डीव्ही केस असेल तरी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तक्रार देऊ शकता बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाणं त्याचबरोबर अं लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामध्ये ज्या घटना घडतात त्या आरोपींना पूर्वी ही कमी कालावधीची शिक्षा होती ती आता दीर्घकालाची शिक्षा यामध्ये करण्यात आलेली आहे एकंदर अंतर्गत असलेल्या या तिन्ही कायद्याच्या अंतर्गत महिला व बालकांसाठी संरक्षण देणारा अतिशय कठोर असा हा कायदा आहे या कायद्याची अंमलबजावणीच्या अंतर्गत निश्चितपणाने आपण कारवाई करतो मला तुमच्या माहितीसाठी जरूर सांगाव वाटेल कोल्हापूरच्या खोची गावातली असेल मावळचं कोथुरणे प्रकरण तुम्हाला आठवत असेल आणि बोरच्या कातकरी समाजाचे असेल या तिन्ही घटना अशा स्वरूपाच्या होत्या या तिन्ही घटना मध्ये मी स्वतः तिन्ही ठिकाणी जाऊन पाहणी केलेली होती आम्ही त्याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शनी होतो आणि या सगळ्यांमध्ये आम्ही त्या प्रक्रियेमध्ये आयोगाच्या वतीने पाठपुरावा केला या तिन्ही घटनेतल्या आरोपींना न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली त्याच्यामुळे आरोपीला फाशीची शिक्षा देत असतो किंवा कायदा कठोर करत असतो यासाठी की माणसांमध्ये असलेली ही विकृती नाहीशी व्हावी याच्यासाठी खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रक्रियेमधून आपण कायद्याच्या चौकटीतून ही प्रक्रिया करत असतो पण समाजामधली ही विकृती नाहीशी करण्यासाठी अजूनही कठोर पावलं उचलणं फार गरजेचं आहे याच्यामध्ये काही कायद्यांमधली तरतुदी असतील काही दुरुस्ती असतील तर, तर निश्चितपणाने आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं त्या पद्धतीची शिफारस करू जो संतोष असंतोष निर्माण झालेल्या लोकांना एक मागणी पुढे आलेली जसं पालघर मध्ये एन्काउंटर केलं जात या आरोपीला हे एन्काउंटर करावं अशी एक मोठी मागणी लोकांची कारण संतापजनक घटना प्रचंड आहे साहजिकच हे या घटनेमुळे तळपायाच्या मस्तकात जातील आणि कुणालाही साहजिकच वाटणार कोणत्याही मातृत्वाला प्रत्येकाला घरामध्ये मुलगी असते आणि एका मातृत्वाला किंवा मा समाजामध्ये असणाऱ्या मातृत्वाला वाटणं साहजिकच आहे तुम्हाला आम्हालाही वाटणं साहजिकच आहे की ही व्यक्ती ह्या दिसू नये तिचा निश्चितपणाने नायनाट केला गेला पाहिजे आम्हालाही वाटत की त्याला फाशीची शिक्षा दिली तर माणूस संपतो पण ज्या मुलीला वेदना झाल्या वेदना त्या विकृत मंथाला झाल्या पाहिजेत वेदना काय असतात ह्या समजल्या पाहिजेत पण शेवटी आपण सगळेजण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान घटना घेऊन काम करणारे लोक आहोत त्याच्यामुळे कायद्याच्या चौकटीतून ही प्रक्रिया निश्चितपणाने पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आरोपीला फाशीची शिक्षा देणं आणि तिथपर्यंत घेऊन जाणं हे आपल्याकडे बाल हक्क आयोग आहे पण ते सध्या कार्यरत नाहीये बाल हक्क आयोग हे त्याच्यासाठीच आहे पण त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सरकारला निश्चितपणाने पत्र पाठवू की लवकरात लवकर त्यांनी बालहक्क आयोगाचे त्यांचे अध्यक्ष असतील सदस्य असतील त्यांच्या नेमणूक करेल सध्या त्यांचा विभाग हा काम पाहतोय पण ती कुठेतरी मनुष्यबळ आणि यंत्रणा कमी पडतीये त्यांनी चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह असणं फार गरजेचं असं मला वाटतं त्याच्यामुळे ही काळाची गरज आहे आयोग असूनही तो जर कार्यरत नसेल तर निश्चितपणाने त्याची कुठेतरी दखल घेतली गेली पाहिजे आम्ही आमच्या वतीने सरकारला शिकवतो धन्यवाद